Welcome to my channel Daivashala`s vlog.
तर आज अशी आपण मस्त कुरकुरीत अशी फिश करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीची बाहेरून कुरकुरीत आणि आतून पनीरसारखी एकदम सॉफ्ट अशी फिश करणार आहोत. तर या पद्धतीची फिश तुम्ही एकदा बनवली की अशाच पद्धतीची बनवत राहणार याची मला खात्री आहे. तर चला आता आपण रेसिपी करू. तर रेसिपी करण्यासाठी मी इथे फिश घेतलेली आहे. हे बघा, ही मी फिश चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अशी सर्व धुवून घेतलेली आहे. आता आपण तळून घेणार आहोत, ते पीस साईडला काढून घेऊ. हे बघा, असे निवडून साईडला काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने जेवढे पाहिजे तुम्हाला तेवढे फिश बाजूला काढून घ्या. आणि हे राहिलेला भाग आहे डोक्याचा, याचे आपण पातळ रस्सा करणार आहोत. आता इथे मी ही फिश घेतलेली आहे, ही मी अर्धा किलो घेतलेली आहे. हे बघा, आता या फिशला आपण काळा मसाला लावून घ्यायचा, हळद लावून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, आता यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची. हे बघा, असं सर्व वस्तू व्यवस्थित टाकून घ्यायच्या. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. हे बघा, आता सर्व वस्तू टाकून झालेल्या आहेत फिशमध्ये. आता चांगल्या अशा हाताने चोळून घ्यायच्या. हे बघा, असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, छान असं मॅरिनेशन करून घ्यायचं. हे बघा, छान मॅरिनेशन होत आलेलं आहे, सर्व मसाले फिशला लागलेले आहेत. हे बघा, मस्त असे सर्व चोळून घ्यायचे व्यवस्थित. आता हे साईडला ठेवून देऊ पंधरा मिनिटासाठी. आता इथे मी मीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे, हळद घेतलेली आहे, कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ आणि रवा आणि लाल तिखट घेतलेलं आहे. आता या सर्व वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊ. हे सर्व पीठं मी दोन दोन चमचे घेतलेले आहेत. तुमचे फिश जर जास्त असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. हे बघा, असं व्यवस्थित पीठ असं कालवून घ्यायचं कोरडं. हे बघा, आता हे आपलं फिश मॅरिनेशन झालेलं आहे. आता हे फिश आपण कोरड्या पिठामध्ये असं घोळून घेणार आहोत. हे बघा, छान असं पीठ लावून घ्यायचं फिशला. हे बघा, असं सर्व फिशला पीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं.
आपण तयार करून घेतलेलं हे बघा, असं छान असं लावून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित बसल्यावरती कुरकुरीत असे मासे होतात तळल्यावरती. हे बघा, असं सर्व फिशला लावून घेत आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेलं आहे. असं उलट सुलट करत लावून घ्यायचं. आता हे सर्व फिश मॅरिनेशन झालेले आहेत, सर्व पीठ आपलं लावून झालेलं आहे. हे बघा, छान सर्व फिशला लागलेलं आहे पीठ. आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये तळण्यासाठी लागेल तेवढं तेल ओतून घ्यायचं. हे बघा, मी हे फिश डीप फ्राय करत आहे, तुम्ही शॅलो फ्राय केले तरीही चालतील. हे बघा, आता यामध्ये एक एक फिश आपण सोडून घेऊ तेलामध्ये. तेल छान कडकडीत असं तापलेलं आहे. हे बघा, सर्व फिशचे तुकडे असे तेलामध्ये टाकून घ्यायचे. हे बघा, तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे. आता हे फिश छान असं उलट सुलट करत तळून घ्यायचे. हे बघा, हे फिशचे तुकडे असे मस्त असे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, असे उलट सुलट करत छान. हे बघा, छान असे उलट सुलट करायचे, म्हणजे दोन्ही साईडून छान भाजले जातील. दोन्ही साईडने पण दोन छान असे कुरकुरीत होतील. तर हे ऐंशी टक्के असे तळून घ्यायचे. हे बघा, आता छान तळत आलेले आहेत. हे बघा, छान असे तळले गेले आहेत, गोल्डन कलरचे झालेले आहेत. हे बघा, मस्त असा कलरही आलेला आहे. आता हे फिश एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, मस्त असे आपले कुरकुरीत असे तळले गेले आहेत मासे. आता राहिलेले पण मासे तेलामध्ये टाकून तळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मासे तळून घेत राहायचे. नक्कीच या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडतील अशा पद्धतीचे मासे बनवलेले. हे बघा, मस्त असं तळून घ्यायचे हे पण मासे उलट सुलट करत. हे बघा, आता हे पण मासे तळले गेले आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, साईडला काढून घेऊ. आता आता अगोदर तळून घेतले होते ते मासे टाकून डबल तळून घ्यायचे, म्हणजे छान आणखीन कुरकुरीत होतात.
हे बघा, असं दोनदा तळून घ्यायचं. हे बघा, आता तळले गेले आहेत. छान असं शंभर टक्के कुक झालेलं आहे. मस्त असे कुरकुरीत हे झालेले आहेत. आता हे राहिलेले पण दुसरे बॅच तळून घ्यायचे. हे बघा, आता आपले हे मासे तळून झालेले आहेत. आता यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, मस्त असे आपले कुरकुरीत असे मासे तयार झालेले आहेत. यावरती कढीपत्त्याचं तळलेलं पान ठेवून घेऊ. हे बघा, मस्त असे कुरकुरीत. हे बघा, आणि आतून असे सॉफ्ट एकदम झालेले आहेत. अशा पद्धतीचे कुरकुरीत होणारे मासे नक्कीच करून बघा, खूपच आवडतील तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीचे कुरकुरीत होणारे मासे नक्की करून बघा.